मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांडी किट योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल आणि अर्ज केल्यानंतर जर तुमचे अपॉइंटमेंट लेटर प्रिंट झाले नसेल तर ते तुम्ही आता प्रिंट करू शकता, तसेच डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण भांडी किट योजनेसाठी अपॉइंटमेंट लेटर प्रिंट कसं करायचं ते पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भांडी किट योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याचा अपॉइंटमेंट लेटर डाउनलोड करण्यासाठी किंवा प्रिंट करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. तर आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी gruhpayogi vastu sanch मागणी अर्ज दिसेल. या ठिकाणी त्याच्या खालीच तुम्हाला यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ठिकाणी तुम्हाला जर अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी येथे क्लिक करा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बांधकामावरचा नोंदणी क्रमांक जो असतो तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्या बाजूला रजिस्ट्रेशन डेट म्हणजे नोंदणीचा जो दिनांक असेल तो नोंदणी दिनांक तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि खाली अपॉइंटमेंट प्रिंट करा याच्यावरती क्लिक करून तुमचं अपॉइंटमेंट लेटर तुम्ही प्रिंट करू शकता, तसेच ते डाउनलोडही करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला नवीन अपॉइंटमेंट घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOC कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाका. तर या ठिकाणी तुमचा बांधकामाचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि नवीन अपॉइंटमेंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही बांधकाम कामगारच्या दिल्या जाणाऱ्या भांडी किट योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल, अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर अपॉइंटमेंट लेटर प्रिंट झालं नसेल किंवा मिळालं नसेल किंवा डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुमचं अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना अजून अपॉइंटमेंट लेटर मिळालं नाही किंवा प्रिंट काढण्यासाठी विसरले त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद.